दादा हो, वेळेअभावी थोडं सभेचं नियोजन फिसकटलं, नाही तर सकाळी किंवा संध्याकाळी आम्ही या ठिकाणी आपल्या या गावामध्ये येणार होतो. पण असो, आता आपली भेट झालेली आहे. आपण गरीब माणसं आहे ना, कुठला गाजा वाजा ना कुठलं ते डीजे बीजे नाही, शांततेत आहे सगळं, खालीच बसतं, खुर्च्या नाही, चटाया नाही, तपडं नाही. तुम्ही आले, तुमच्या माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी आपण आलेत. काँग्रेसचे उमेदवार म्हणते मी काँग्रेस पक्षाचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला तिकीट दिलं. भाजपचे उमेदवार म्हणते मी भाजप पक्षाचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला तिकीट दिलं. मला तुम्ही तिकीट दिलं, मला तुम्ही उभं केलं. मायबाप हो, मी या दोघांना उद्या सभेमध्ये म्हणणार आहे, तू काँग्रेस पार्टीकडून मतदान आण, तू भाजपकडून मतदान आण, मी जनतेकडून मतदान आणतो आणि बघू कोण निवडून येतं. अशी आता ही अवस्था झालेली आहे. पंचवीस वर्ष ज्यांना आपण बसवलं त्या खुर्चीवर नेऊन, सत्तेत नेऊन, ते आपल्यासाठी बोलायला तयार नाही. आपल्यासाठी बोलले का पंचवीस वर्ष? पंचवीस वर्षात दिसलं का ते बाबा तिथं बोलताना, बाकडं वाजवताना? आपल्या आरोग्याचा प्रश्न नाहीये, शिक्षणाचा प्रश्न नाहीये, आपल्या लाईटचा प्रश्न, रात्री बारी द्यायला जायला लागतंय आपल्याला, आपल्या रस्त्याचा प्रश्न नाही, पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी येत नाही. साधं ग्रामपंचायतच्या निवडणूक असलं की आपण डोकं फोडाफोडी करतो. ही जिल्ह्याची निवडणूक आहे. आपलं आरोग्य, आपलं शिक्षण, आपलं भवितव्य, आपल्या लेकरांचं भवितव्य, आपल्या नोकऱ्याच्या संध्या ठरवणारी ही निवडणूक आहे. डोळे लावून मागच्या पंचवीस वर्षापासून आपण मतदान करतोय, करतोय की नाही? एवढ्या गांभीर्यानं कधी घेतली का आपण खासदारकीची निवडणूक? बरं जाऊ द्या, डोळे लावून आपण पंचवीस वर्ष मतदान केलं, पंचवीस वर्ष एका व्यक्तीला खासदार केलं, ते म्हणताय अजून पाच वर्ष करा. पंचवीस वर्ष त्या माणसाने काही केलं का? मग अजून पाच वर्षात काय करणार आहे? आपले पोरं त्यांच्या मागं पळता, चटाया उचलता, आपल्या मोटरसायकलला त्यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि त्यांचे पोरं आमदार खासदार झाले, त्यांच्या बायका सुना जिल्हा परिषद सदस्य झाल्या आणि मग आपण आपल्यावर हिंडायची वेळ आली. आणि म्हणून दानवे साहेबांनी उमेदवारी जाहीर केली भाजपची, भाजपनं काँग्रेसनं इकडं काळे साहेबाचे ते तर एक तर उमेदवारच देत नव्हते, भेटतच नव्हता त्याला उमेदवार. जबरदस्ती मग आता मतदान आहे, मुस्लिम बांधवाचं मतदान आहे. आणि तुम्हाला मुस्लिम बांधवाला ते घरची खीरच समजता, काय माहिती काय भानगड आहे? नाही, मुस्लिम बांधवांचं जीवन नाही का? मुस्लिम बांधवांचं आरोग्य नाही आहे का? तुमचं शिक्षण नाही आहे का? तुम्हाला रस्ता लागत नाही, तुम्हाला आरोग्य लागत नाही, तुम्हाला प्यायला पाणी लागत नाही, तुमच्या लेकरा बाळांना मोठं उद्योगधंदे शिक्षण करायचं नाही. प्रत्येक समाजाला सारखं आहे. आमच्या समाजावर मागच्या वर्षभरापूर्वी जो अन्याय झाला, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काट्या मारून स्वराज्याच्या मातीत त्यांचं रक्त सांडण्यात आलं. तोच अन्याय मागच्या पंचवीस वर्षापासून मुस्लिम बांधवावर होतोय. तोच अन्याय मागच्या पंचवीस वर्षापासून अठरा पगड जातींवर, दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्यांवर होतोय. मग सुखात कोण आहे? सुखात हे यांनी आसामला जमिनी घेतल्या, मोठमोठाले बंगले बांधले, मोठमोठ्या गाड्या घेतल्या आणि दडपशाहीचं दादागिरीचं राजकारण या ठिकाणी हे करताय.
काही जणांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, मंगेश साबळे उभं राहिलं ना कल्याण काळेमध्ये आणि मंगेश साबळेमध्ये अर्धा अर्ध होतं म्हणे, पुन्हा दानवे निवडून येतो म्हणे, बरोबर ना? असंच वाटतं ना काही लोकांना. हे बघा, यावेळी काळे बघू नका आणि दानवे बघू नका. तुम्हाला एक सांगतो ना, हा मंगेश साबळे ना कल्याण काळे ना रावसाहेब दानवे, तुमची परिस्थिती कोणी बदलू शकणार नाही. तुमच्या लेकरांना घेतलेलं शिक्षण, तुमच्या लेकरांना घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं, तुमच्या पिढ्या बदलू शकतं. म्हणून तुमची शिक्षण व्यवस्था मजबूत करणाऱ्या सुशिक्षित उमेदवाराला निवडून द्या. पंचवीस वर्ष गेले, अख्खी पिढी बसवली बाबा या माणसानं, अख्खी पिढी बसवली. अजून पाच वर्ष या काळे साहेब, काळे साहेब दोन हजार नऊ ला लढायला आलतं निवडणूक दोन हजार नऊ ला, आता किती आहे? आताच उगलंय पुन्हा. मागच्या पंधरा वर्ष कुठं होतं काय माहित नाही. आणि आता हे लोक निवडणूक आली की तुम्ही स्वतःच्या पोरांना का मोठं करत नाही? हे यांच्या बायका पोराला मोठं करायला लागले, यांचं घरदार मोठं करायला लागले. मी शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेला एक उमेदवार आहे. मी स्वतःसाठी लढलो, माझ्या बापाचं लिव्हर खराब झालं, मी दानवे साहेबाकडे गेलो, काळे साहेबाकडे, काळे साहेब मला म्हणे ऑपरेशन करू नको, वर्षभर राह, जगन तर जगू दे, नाही तर कशाला एवढा खर्च करतो. दानवे साहेबाकडे गेला तेव्हा ना खड्ड्यात गेला, पीएम फंड मला काय माहित नाही. ही वस्तुस्थिती आहे, मी मंदिरासमोर सांगतोय. यांनी माझी मदत केली नाही. मी स्वतः या ठिकाणी डोनर झालो, माझ्या वडिलांना लिव्हर मी दान केलं, दोन एकर शेती विकली, चाळीस लाख रुपये खर्च केला. माझ्यावर परिस्थिती आलती, मी लढलो, ग्रामपंचायत पासून मंत्रालयापर्यंत एकटा लढलो. आणि नंतर मग गावानं माझी जीत पाहून मला सरपंच केलं. बावीस तेवीस वर्षाचा सरपंच केलं. या सरपंच पदामध्ये चा चौदा महिने मला फक्त सरपंच होऊन झाले. गावाचे घरकुलाचे प्रश्न, गावाच्या पाण्याचे प्रश्न, गावाच्या रस्त्याचे प्रश्न, गावाच्या सर्वांगीण विकासाचे प्रश्न, गावाला विहिरीला पैसे घेत होते, त्या पंचायत समिती कार्यालयासमोर गेलो, दोन लाख रुपये उधळून दिले मुख्यमंत्र्याला. मुख्यमंत्र्याला दखल घ्यावी लागली एका सरपंचाची. आणि माया निस्ते एका गावावर साडेसहा हजार विहिरी तालुक्याला, पुऱ्या तालुक्याला फुकटात भेटल्या. आणि म्हणून गावासाठी लढलो, स्वतःसाठी लढलो, समाजासाठी लढलो. जो जो समाजाला वाकडा बोलला त्याला दणके देण्याचं काम वेळोवेळी केलं. आता अठरा पगड जातीसाठी दीन दलित गोर गरीब बांधवांसाठी लढायचंय, मुस्लिम बांधवांसाठी लढायचं, त्यांच्यावर सुद्धा अन्याय झालाय, त्यांच्यावर सुद्धा अन्याय होतोय. सर्व समाज सोबत घेऊन सर्व समाजाला सुशिक्षित उमेदवार. हे बघा, त्या लोकसभेच्या मंदिरामध्ये तुम्ही म्हणता ना, काही लोकांचं काय म्हणणं आहे, ह्या काँग्रेसवाल्याचं आणि भाजपवाल्याचं एकटंच आहे म्हणे, ते एकटं काय करणार आहे अपक्ष येऊन. मला सांगा, जो पार्टीचा उमेदवार निवडून येईल ना तो पार्टीच्या पुढे जाणार नाही, त्याला पार्टीचं ऐकावं लागणार. जो भाजपचा उमेदवार निवडून येईल तो भाजपच्या नेत्याच्या पुढे जाणार नाही, त्याला भाजपचा ऐकावं लागणार. हा पट्ट्या तुमचा ऐकणार, तुम्ही मला पाठवलाय, तुमच्यासाठी सगळ्याला लढायची ताकद माझ्यासाठी आहे. मी सांगतो, अरे वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणा, येत नाही. एसीच्या बंगल्याच्या बाहेर, एसीच्या गाडीच्या बाहेर येऊन बघणार नाही, सदा तुमचा फोन सुद्धा घेणार नाही. तुमच्या गावात आलते का? कधी आलते? मतदान मागायला चालते ना. मग मला तुम्हाला पंचवीस वर्ष खाऊ पिऊ घातलं, पोराला आमदार केलं, पोरीला नाही मग एवढे वर्ष खाऊ घातलं, अजून किती मोठं होतं, लाज बीज आहे का नाही म्हणावं काय कुठं? अरे बाबा काय दाम झालं. अरे कुठं फेडणार एवढं पाप दादा हो? पाच वर्ष बाबा सदस्याला तुम्ही सांगा पाणी नळाला नाही आलं तर डोकं फोडू फोडू भांडतो आपण. पंचवीस वर्ष हा असा आंधळा आमदार निवडून दिला खासदार गावात येऊन बघत नाही हो. आपल्या आरोग्याचं काय? आज एखाद्या लेकी बाळीला ऑपरेशनला जायचं, सरकारी व्यवस्था नाही, प्रायव्हेटमध्ये न्यावं लागतं आणि दीड दीड दोन दोन लाख रुपये सीझरचे भरावे लागतात. आज शिक्षण व्यवस्था, कॉफीचे कॉलेज उघडून ठेवले, आपल्या पोरांचा दिमाग भ्रष्ट करण्याचं काम केलं, आपलं शिक्षण उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, आपले पोरं यांच्या मागे पळत आहे. यांनी यांच्या पोरांना मोठं केलं, यांनी आसामला शेत्या घेऊन ठेवल्या, आपलं काय? मग आता एक गरीब शेतकऱ्याचा, मी हे बघा, मी सरपंच आहे, मी माझ्या काय अवकात नाही खासदार केला उभं राहायची, माझा बाप काय आमदार खासदार नव्हता, मी गरीब शेतकऱ्याचा, मला ठोकरा लागल्या म्हणून मी पाहिला आकांत तरुणाचा पाहिला, समाजाचा आकांत पाहिला, अठरा पगड जातींचा आकांत पाहिला आणि पर्याय म्हणून या ठिकाणी उभं राहील. कडी कडीने इथं लोक आले बरं का, नाही तर इथून आधीच माव कांड करून टाकलं असतं त्यानं. इथं आलो, आता जनतेच्या हातात आहे, आता तुम्ही काय होऊ देणार आहे मला, बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला जे करायचं ते करा, पण तुम्हाला एक सांगतो, तुमच्या आरोग्याच्या प्रश्नावर, तुमच्या शिक्षणाच्या प्रश्नावर, तुमच्या दुधाच्या भावाच्या प्रश्नावर, शेतकऱ्याच्या मालाच्या प्रश्नावर त्या लोकसभेमध्ये सळो की पळो करून त्या ठिकाणी सोडल. आपला जिल्हा, आपला हा जालना जिल्हा दर आठ पंधरा दिवसाला भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर नाही आला तर तुमच्या पुढे येणार नाही. तुमचे सगळे मुद्दे आणि हेच त्यांना आता कळायला लागले. सुरुवातीला काय वाटलं, लहान पोरग आहे, याच्याकडनं काय होणार आहे, राहू दे, फॉर्म भरायला गेलं म्हणे, हसत होते मला नाही का, ते असंच उभं यानं उभं केलं आणि त्यानं उभं केलं म्हणते. आता म्हणते ते कोणा उभं केलं काय माहित, पण ते मतदान खायला लागले. कशाचं मतदान? तुम्हाला सांगतो, दोन दांडान पाणी घालास नाही बरं का, दोन दांडान पाणी घातले ना दोन्ही तसेच अर्धुरे राहून जाईल. एकाच दांडान पाणी घाला, ऊस येईल, आपलं तोंड गोड होईल, बरोबर? हा, नाही तर मग रात्रीचं पाणी उपसून जातं आणि दोन्ही अर्धे अर्धे राहतात. असं काही करू नका. नाही तर काय काही काय म्हणताय, नाही नाही आपण कल्याणकाली को चलाएंगे, वो वो आए. अरे क्या करेंगे वो चुन के आके? अबे दस साल उसको आमदार बनाया हमारे तालुके ने, एक बाथरूम नहीं दिया उसने. बावड़ी मांगने अगर कोई जाता था, बोलता था मेरा कार्यकर्ता है उसकी सिफारिश लेके आओ. अरे ऐसा बंदा है वो, दो हज़ार नौ में खड़ा रहा था, अभी जो छब्बीस में चौबीस में होगा. एक साठ साल का, एक सत्तर साल का है, तुम्हारे बीस साल की भावना क्या समझ में आएंगी उसको, है की नाही? आपल्या तरुणांना काय पाहिजे, आपल्या युवकांना काय पाहिजे हे त्यांना कसं कळणार? हे तर त्यांच्या गाड्या, मला ही गाडी बघितली, माझी गाडी खराब झाली, साबळेला गाडी घेऊन दिली म्हणे एक, ऐकलं का तुम्ही? भाजपनं गाडी घेऊन दिली म्हणे पंचवीस. अरे मी गाडी जाळली, मला त्याग होता. हे बघा, मी विद्रोही स्वभावाचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा आहे, वाचलंय मी त्यांना चाळणी करून डोक्यात. मग कोणावर अन्याय झाला, कोणाचं रक्त झालं तर मी गांडूसारखं शांत नाही बसू शकत ना, म्हणून विद्रोह करतो प्रत्येक वेळी. आणि मग त्या विद्रोहातून जाळपोळ झाली, ही तुमची चूक आहे. तुम्ही आमच्या आईबाईच्या डोक्यात लाठ्या मारल्या, आम्ही तुमच्या डोक्यात लाठ्या मारू शकत नाही. म्हणून त्या संसदेत आता आपल्याला जायचंय, तिथं आवाज आपल्याला या ठिकाणी उचलायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, एकमुखानं अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्याला, सर्व मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी या लढाईला समोर जायचं सोपं नाही बाबा. एका सरपंचाला लोक पुन्हा सरपंच होऊ देत नाही, होऊ देता का?
आणि तुम्ही सरपंचाला खासदार करायला चालले, बरोबर आहे की नाही? पण एका ताकदीनं तुम्हाला यावं लागेल. सगळे अठरा पगड जात, सगळे मुस्लिम बांधव एकत्र आले तरच आपला इम्तियाज जलील साहेब होईल. जसं संभाजीनगरला झालता, दोघांच्या भांडणात आपलं काम जमून जाईल. आपलं म्हणजे तुमचं, मला काय नाही. नाही तर तुम्ही काय म्हणशाल, अरे यार ते पण येतात आणि तू पण आला आणि तू पण मतदान मागायला लागला आणि तू जर पुन्हा पाच वर्ष येऊन बघला नाही. रेकॉर्ड करून ठेवा साहेब, मी जर का पाच वर्ष पुन्हा तुमच्या गावात आलो नाही, तुमचे कामं केले नाही ना, जिथं दिसन तिथं बुटाना मारायचा. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालोय. मला वखरणी माहिती आहे, नांगरणी माहिती आहे, फवारणी माहिती आहे, पिकवायचं कसं ते माहिती आहे, बाजारात कसं विकायचं हे माहिती आहे. तुमच्यासाठी अर्ध्या राती मी तयार आहे, तुमच्यासाठी जीवांत जीवाचा आकांत करून लढायला मी तयार आहे, कारण मी संघर्षातून झालोय. पण हे सगळं असताना माझ्याकडे पैसे नाही बरं का. वा, एवढंच एक प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे प्रॉपर्टी नाही, पैसा नाही. मी तुम्हाला मतदान याद्या सुद्धा दिल्या नाही, दिल्या का? मतदान याद्या सुद्धा मी तुम्हाला देऊ शकलो नाही. पॉम्पलेट आता मला दिसलं काही जणांचे पॉम्पलेट मोठमोठे होल्डिंग लागले, पण आपल्याकडे तेच नाही ना, आणि आपल्याला ते लागत बी नाही. काही जणांनी काय गैरसमज निवडून ठेवलाय की करोडपतीची अवलाद असावं लागते लोकसभा लढायला. कशाला लोकसभा लढायला पैसा लागतो? तुम्ही त्या शाळेच्या लाईन मध्ये उभं राहता, तुम्ही मध्ये जाता मतदान करायला, बाबा ते बा ते मास्तर तुमच्या बोटाला शाई लावतं, ते पैसे घेतं का तुमच्याकडून? मतदान करायला पैसे लागता का? मतदान करायला पैसे लागत नाही, मतदानाचं भांडवल करायला पैसे लागतात. यांना शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन यांनी हा पैसा कमवलाय आणि हा पैसा परत आपल्याला वाटतात आणि त्या खुर्चीवर जाऊन बसतात. अरे नोकर आहे आपले, सालाना पाच पाच वर्ष आपण यांना ठुलय, अडीच अडीच तीन तीन लाख रुपये पगार यांना आपण देतो. तीस रुपयाला पेट्रोल आयात करता, एकशे दहा रुपयाला एकशे तीस रुपयाला ते पेट्रोल आपल्याला विकता, वरचा शंभर रुपये जो कर घेता ना त्याच्यातून यांचा पगार होतो. ऐंशी रुपयाचा औषध फवारणीचा डबा आपलं अडीचशे रुपयाला आपल्याला विकता, वरचा जो कर घेता ना त्या करातून यांचा पगार घेतं, यांचा पगार होतो. पगार कोणाला देतो आपण? मालकाला देतो का सालदाराला देतो? हे आपले सालदार आहे, हेच आपल्याला कधी कळल. हे सालदार आहे आपले. आपला दिल्लीमध्ये तिजोरी तिथं कराचं धन आहे, त्या धनावर राखण ठेवण्यासाठी अडीच लाख रुपये महिना देऊन यांना तिथं सालान ठेवलंय. हे दादान साहेब होऊन बसले, यांच्या पोरांना मोठं केलंय आणि आपण भिकाऱ्यासारखं. आणि म्हणून ही साधी गोष्ट नाही, एका सरपंचाला खासदार करणं म्हणजे देशातलं सर्वोच्च मोठं पद आहे. आणि एक सरपंच जर का खासदार झाला तर पुन्हा आमदारकीला तुमचं शेतकऱ्याचं पोरग, पुन्हा जिल्हा परिषदला तुमचं शेतकऱ्याचं पोरग, पुन्हा पंचायत समितीला तुमचं शेतकऱ्याचं पोरग. आणि जर का शेतकऱ्याचे पोरं, मुस्लिम बांधवांचे पोरं, अठरा पगड जातीचे पोरं त्या संसदेत गेले की पुन्हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं स्वराज्य, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एकमुखानं एकजुटीनं या ठिकाणी मतदान करून घ्या. येत्या तेरा तारखेला आपली निशाणी काय?
हा, बरेच बारा भोसकेचे पाने या जिल्ह्यात, आपला एकच पाना आहे, सगळ्याला टाईट नटा बोल्ट टाईट करायला आपण आणलाय. येत्या तेरा तारखेला व्यवस्थित या ठिकाणी मतदान करून घ्यायचं. वीस नंबरचं आपलं बटन आहे आणि तुम्ही मला मतदान दिल्यानंतर मी पळून जाणार नाही तिकडं. दर आठ दिवसाला जनता दरबार आपण या ठिकाणी या पैठणमध्ये घेऊ. तुमचे एवढे तीर्थक्षेत्राचे स्थळ आहे, काहीच विकास नाही, त्यांचा निधी या ठिकाणी पळून नेला. तुमच्या एम I D C औद्योगिक धंदे आहे, त्यांचा विकास या ठिकाणी पळून नेला आणि तुमच्या तालुक्यात येणारी रेल्वे सुद्धा या ठिकाणी पळून नेली. आणि म्हणून तुमचे सगळे कामं करण्यासाठी या ठिकाणी मी उभं राहिलोय आणि तुम्ही मला उभं केलंय, तुमच्या भरोश्यावर उभं राहिलो बरं का, नाही तर तुम्ही वर हात केले ना मग पुन्हा कोणी उभं राहत नसते बाबा यांच्या विरोधात. यांच्याकडे लय पैसा आहे, पण आता ही वेळ आहे लोकशाही जिवंत हे दाखवण्याची, सामान्य माणूस जिवंत हे दाखवण्याची, सामान्य माणसाचं अस्तित्व सिद्ध करण्याची ही वेळ आहे. म्हणून एक विचारानं या ठिकाणी मतदान करा आणि सगळं यांचंच घ्या. मतदान याद्या यांच्या, चटाया यांच्या, आणि हे रेकॉर्ड करू नका, चटाया यांच्या, टोपले कडाया बिडाया यांच्या, सगळं यांचंच घ्या. पोहे बी यांचेच खा, बूथ प्रमुख बी यांचेच राहू द्या. मतदान मात्र हा, हा, मतदान आपल्याला करून हा नाही नाही त्यांना हाणायचं नाही, त्यांना मतदानातूनच हाणायचं. एकदा मी निवडून आलो की बस आपलं शेतकऱ्यांचं राज्य या ठिकाणी आणू. आणि मा मी जर का खोटं बोललो, मी जर का पुन्हा तुमच्याकडे आलो नाही, मी जर का पुन्हा त्यांच्यासारखं केलं, मला बी मागं पुढं पाहायचं नाही. आणि तुमच्या मी सालदार व्हायला तुमच्यासाठी पाच वर्ष तयार आहे, कारण मला माहिती आहे मला शोकाना नाही व्हायचं, ही संधी नाही आहे माझ्यासाठी, ही खूप मोठी जबाबदारी आहे. अरे बाबा आज फिरतोय ना तर आज तुमचे रस्ते बघतोय, तुमचे घरं बघतोय, यांचे रस्ते बघा, यांचे घरं बघा, यांचे बंगले बघा, आज देवस्थानं बघतोय, मनाला वाईट वाटतंय की या जन्माला आलोय, काहीतरी सिद्ध करावं, काहीतरी वेगळं करून दाखवा. म्हणजे तुमच्यासाठी लढण्याची तयारी या ठिकाणी दाखवली आहे, फक्त तुम्ही साथ द्या, तुमच्यासाठी मी लढायला तयार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. येत्या तेरा तारखेला दहाच दिवस राहिले बरं का, व्यवस्थित राहा, हुशार राहा. आता येतील ते, सभा आहे त्यांच्या आज उद्या परवा, हाँ है ना. अभी वो क्या बोलेंगे, मुस्लिम मतदान हमारा है, ये हम, अरे तुम्हारी आयुष्य नहीं है क्या, तुम्हारी लाइफ नहीं है क्या? तुमको खाना पीना, तुमको रास्ता चाहिए, तुमको पानी, कब तक जात जात पे वोट डालेंगे? मी समाजासाठी लढलो, मी जातीवंत मराठा आहे, पण मी जातीवादी नहीं है. मैं जात पात कभी नहीं करूंगा. मैं तुमको ये मंदिर के सामने शब्द देता हूँ, तुम्हारे बच्चों को ऐसा झंडा लेके उनके पीछे घूमने नहीं दूंगा. तुम्हारे बच्चों के हाथ में किताब दूंगा, तुमको अच्छा स्कूल दूंगा, तुमको मदरसा दूंगा, तुम्हारे बच्चे पढ़ेंगे. ये मंदिर के सामने आपको बताता हूँ, मेरे सरपंच के निवडणूक को मैं खड़ा हुआ था ना, तो मेरे गांव में सात आठ घर है बस. मेरे पास आए, बोले हमको कुछ नहीं चाहिए, हमको हमारे बच्चों को पढ़ाने को उर्दू सीखना है, बोले उनको मौलाना चाहिए, बोले हम पैसे नहीं दे सकते. बोले तुमको बताता हूँ मैं, मेरे गांव में नंबर लो, फोन करो, चौदह पंद्रह महीनों से मौलाना की पांच हजार रुपए महीने से मैं पगार दे रहा. मैं जातिवादी इंसान नहीं है, सबको साथ लेके चलता मैं. और वो आएंगे, वो जातिवादी, वो बोलेंगे हमारे को मतदान दो, वो मतदान खाएगा, मतदान अपना वेस्ट नहीं जाएगा. तुम्हारा एक मतदान खुददार इंसान को जा रहा है, वो तुम्हारे लिए जान देने को भी तैयार है. एक साथ रहो और उनको बस भगाओ मत.
भगाओ मत, लोकशाही है. भगाओ मत. मतदान में से तुमको दिखाना है जो दिखाओ और अच्छे से मतदान कर लो. फिर यही आएंगे, दर्शन लेंगे और अपने गाव की विहिरीच्या समस्या, घरकुलाच्या समस्या, आपल्या छोट्या छोट्या, कोणाला आसामला जमीन घ्यायची आहे का? नाही ना. आपल्या छोट्या छोट्या समस्या, आपल्याला विहीर पाहिजे, घरकुल पाहिजे, एखादं बाथरूम पाहिजे आणि छोट्या मोठ्या गोष्टी असतात आपल्या, त्याच आपल्याला मिळवायच्या असतात. आणि त्याच आज कुठल्याही कार्यालयात जा तुम्ही, भ्रष्टाचार आहे. दोन हजार रुपये दिल्याशिवाय पगार चालू होत नाही. दोन हजार रुपये दिल्याशिवाय तुमचे ते सहा हजार मोदीचे निघत नाही. एवढा भ्रष्टाचार बोकाळलाय. दोन चार हजाराचा टोकन लावल्याशिवाय घरकुलाची, बाथरूमची फाईल निघत नाही. पैसे तीस चाळीस हजार दिल्याशिवाय विहीर होत नाही. तुमच्याकडे चालू आहे का विहीर? अरे टक्केवारी दिल्याशिवाय एखादं काम भेटत नाही. एवढा भ्रष्टाचार बोकाळलाय. आणि माझ्या गावामध्ये डंके की चोट पर मंदिरासमोर सांगतो, मी दीडशे विहिरी केल्या. जिओ टॅगिंग करायला पाचशे रुपये नाही दिले, पाचशे रुपये. एवढं कडक वातावरण केलं आणि सामान्याला दिल्या, गोरगरिबाला दिल्या. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही आहे ना माझ्यासोबत? आशीर्वाद देणार ना मला? मग ते एक दोघं लय राग राग बघायला लागले, काय झालं काय? बरं का, हे बघा, गरीबाचा पोरगा आहे, मला मतदान द्या तुम्ही. मी असं म्हणणार नाही, पळून जाणार नाही, तुमच्यासाठी जीव द्यायला या ठिकाणी येत आहे. मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार, मी पडलो म्हणजे तुम्ही पडले, मी निवडून आलो म्हणजे तुम्ही निवडून आले. आपण या ठिकाणी निवडून येऊन सगळेजण मिळून दिल्लीला वारी काढू. ठीक आहे, चला धन्यवाद. जय जवान, जय किसान.